स्वच्छ भारत, स्वच्छता की ओर, स्वच्छ भारत, सुंदर भारत, एक कदम स्वच्छता की ओर, स्वच्छ परिसर, सुंदर घर.
स्वच्छ गाव म्हणजेच निरोगी आरोग्याचा पाया या संदेशाची प्रभावी मांडणी विद्या विकास मंदिर नेरळ येथील माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी माझी जबाबदारी या संकल्पनेतून पथनाट्याद्वारे केली. हर घर तिरंगा अभियान आणि स्वच्छ भारत सुंदर भारत या मोहिमेअंतर्गत हे पथनाट्य नेरळ रेल्वे स्थानक आणि मुख्य बाजारपेठेत सादर करून जनतेमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव जागवण्यात आली. नेरळ विद्या विकास मंदिर ही शाळा नेहमीच समाज उपयोगी कार्यक्रम राबवत जनसामान्यात जनजागृती घडवून आणते. त्याच परंपरेत शाळेच्या विद्यार्थ्यांनी क्रांतिकारकांच्या बलिदानाचे स्मरण करत नागरिकांना उद्देशून संदेश दिला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं हे त्यांचं कार्य होतं, मात्र तो देश स्वच्छ ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. या भावनेतून शेवटी सर्वांनी स्वच्छ नेरळ निरोगी नेरळ यासाठी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली. यावेळी नेरळ विद्याविकास शाळा ते बाजारपेठ असा जनजागृती रॅलीचा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत सुंदर भारत अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. नेरळ रेल्वे स्थानक आणि नेरळ शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून जनजागृती केली. या कार्यक्रमात अनेक ग्रामस्थांनी सहभाग नोंदवून स्वच्छ गाव सुंदर गाव ठेवण्यासाठी शपथ घेतली. हा उपक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका शैलजा निकम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षकांच्या सहकार्यानं पार पडला. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत शिक्षक नितीन सुपे, रोशनी कुडतरकर, कोमल पळसकर आणि अंकिता पालकर यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली. पथनाट्यास नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. विशेषतः रेल्वे प्रशासनानं विद्यार्थ्यांचा सन्मान करत गोड खाऊ देऊन त्यांचं कौतुक केलं. मुख्य तिकीट निरीक्षक राजेश संधीर यांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमशीलतेचे कौतुक करत त्यांना भविष्यातील जागरूक नागरिक होण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, आम्ही विद्याविकासचे विद्यार्थी तुमच्यासमोर स्वच्छता अभियानाबाब स्वच्छता अभियानासाठी एक पथनाट्य सादर क- करतोय. स्वातंत्र्य भारत होण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिले होते. याच भारताला हेच स्वातंत्र्य जपण्यासाठी आम्ही स्वच्छ भारत, सुंदर भारत, तसेच आपल्या भारतामध्ये कुठेही कचरा होऊ नये, प्लास्टिकचा वापर जास्त होऊ नये, हा संदेश पोहोचवण्यासाठी आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.
आलं रे आलं नाटक आलं, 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 आलं रे आलं नाटक आलं. ताई माई अक्का या या नाटक बघा, ताई माई अक्का या या नाटक बघा, दादा मामा काका या या नाटक बघा, दादा मामा काका
या नाटक बघा. नमस्कार, आम्ही विद्याविकासच्या विद्यार्थी आज तुमच्यासमोर स्वच्छता अभियानाबाबत एक पथनाट्य सादर करीत आहोत. आजकाल कुठेही बघा, लोक तर फक्त सरकारच्या स्वच्छता अभियानाबाबतच बोलताना दिसतात, पण खरं सांगा, हे अभियान फक्त मीडियासाठी आहे का? नाही. की मग फक्त न्यूजपेपरच्या
थुंकू नये, do not spit. आता बघा हा गंमत.
काय रे बाबा, काय लिहिलंय ते वाच बघू.
इधर लिखा है थूकना है.
थुंकना है, ठीक आहे.
बघितलं का गंमत? हरे हरे पान का कमाल, स्टेशन को हर एक कोना लाल लाल.
अरे, यांना तर लिहिता वाचता पण येत नाही.
म्हणजे तुला असं वाटतं की शिकलेली लोक देश स्वच्छ
ठीक आहे, इथे तर माझंच नाव वाचायला पाहिजे होतं. कसं? प व न.
अरे, सगळेच जर असं करतील तर मी तरी कचरा कशाला डस्टबिन मध्ये टाकू? मरू दे.
तुम्ही पण तुमचंच घर असंच अस्वच्छ ठेवता का? आपला परिसर, आपलं गाव, आपला देश यांना स्वच्छ ठेवायची जबाबदारी आपली आहे की नाही?
हा देश आपला नाही का?
नाही नाही, आपलाच आहे.
मग तुम्ही म्हणता की मी कचरा केला नाही, पण ज्याने कचरा टाकला त्याला तुम्ही रोखलं का?
नाही. मी फोटो व्हायरल केला बरं का?
मग गुन्हा करणं आणि गुन्हा घडताना फक्त बघत बसणं दोन्हीही अपराधच आहेत.
मित्रांनो, जग कुठे चाललंय आणि आपण कुठे आहोत, कचरा कुठे टाकायचा हे सांगण्यासाठी आपल्याला कायद्याची, अभियानाची आणि पथनाट्याची गरज भासावी. आता तुम्हीच मला सांगा, कशाला हवाय कायदा, कशाला हवाय अभिनय आणि कशाला हवाय हे पथनाट्य सुद्धा. चला तर एक नवीन सुरुवात करूयात, पण कोणापासून? नाही नाही, स्वतःपासून. चला तर आता स्वच्छतेची प्रतिज्ञा घेऊयात.
एक साथ प्रतिज्ञा के लिए तैयार?
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.